लोकमंगल समूहाच्या वतीने गेल्या 20 वर्षापासून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह होत असतात. यावर्षी 16 नोव्हेंबर 2025ला हा विवाह सोहळा आयोजन केलेला आहे. मी समस्त नागरिकांना विनंती करतोय, आपल्या ओळखीचे, आपले नातेवाईक जे असतील, एक चळवळ म्हणून, क्रांती म्हणून आपण हा विवाह सोहळ्यामध्ये सहभागी घ्यावं. 10 नोव्हेंबरपर्यंत विवाह नोंदणीची वेळ आहे. आपणांना सर्वांना नम्र विनंती आहे. उत्तम प्रकारे सोहळा होतो, सर्व धर्मीय सोहळा होतो आणि प्रत्येक धर्माच्या प्रमाणे लग्नाचा विधी पार पाडला जातो. आणि म्हणून माझी नम्रपणाने विनंती आहे की आपण सर्वांनी या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा आणि 16 नोव्हेंबर रोजी आपण विवाह सोहळ्यासाठी सुद्धा यावं असं आग्रहाचं निमंत्रण पण करतो.